नमस्कार मित्रांनो, मी रितेश नवडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलोय karad विटा रोडला असणारं शिवाजीनगर एम I D सीच्या शेजारी असणारं एक शिवमंदिर बघायला. ते शिवमंदिर एका डोंगराच्या टेकडीवर आहे, त्याला चौरेश्वर मंदिर असं म्हणतात. आज ते मंदिर आपण आज पाहायचं आहे. खूप सुंदर मंदिर आहे आणि तिथला आजूबाजूचा जो असणारा परिसर तो पण छान आहे आणि ते सगळं आपण बघायचं आणि त्याच्या मागे एक दंतकथा आहे, ती पण आपल्याला पाहायचं आहे. तर आता लवकरच आपण त्या मंदिरापाशी पोहोचू आणि सगळा तो मंदिराचा व्ह्यू आपण कॅप्चर करू. मित्रांनो, तर मी अशा पद्धतीचे ट्रॅव्हल व्हिडिओ बनवत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ असे आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर मित्रांनो, जाऊया आणि आडवाटेची भटकंती आज आपण करूया. मित्रांनो, तर आपण त्या रस्त्यावर आलोय, ते तुम्ही पाठीमागे माझ्या बघू शकताय. ते Shivajinagar M I D C म्हणजे karad विटा रोडला असणारी Shivajinagar M I D C कडेगावमधली, आणि तिथूनच मागून तो रस्ता आपल्याला इथे घेऊन येतोय. तर काही डांबरीकरण आपल्याला झालेलं दिसतंय आणि त्याच्यानंतर इथून एक कच्चा मार्ग गेलाय. हे पाठीमागे बघू शकता आपण, गाडी तिथे लावल्या आणि तिथून आता वरती चालत जातोय. रस्ता थोडासा खराब आहे, त्यामुळे अर्ध्या वाटेपर्यंत आपली इथे गाडी येऊ शकते. तर माझ्या पाठीमागे तुम्ही इकडे पाहू शकताय हे मंदिर आणि वरून जो दिसणारा नजारा एकदम जबरदस्तच आहे. आता आपण वर जाऊया आणि वरनं कसा नजारा आहे ते पण पाहूया. चला मित्रांनो, तर जाऊया त्या मंदिरात. मित्रांनो, तर आपण मंदिरापाशी पोहोचलोय आणि इथं आपल्याला काही आपल्याला एक ग्रामस्थ भेटल्यात आणि ते आपल्याला या मंदिराविषयी काही माहिती सांगणार आहे. आपलं नाव?
मारुती शंकर भोसले, खंबाळ्याहून.
खंबाळ्याहून. तर आपल्याला हे मंदिराविषयी जरा काय काय आपल्याला त्याची प्रचिती किंवा महात्म्य हे सगळं आपल्याला हे सांगणार आहे. तर आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊया या मंदिराविषयी सगळं काय.
हे मंदिर आणि मंदिराविषयी आपण माहिती करून घेऊया, पण त्या अगोदर सर्व मंदिराचा परिसर पाहूया. बाहेर एका झाडापाशी भग्न अवस्थेत नंदी आणि एक शिवलिंग पाहायला मिळाले. मंदिर छोटेखानी आहे. मंदिरात निघालो. मंदिर जीर्णोद्धार चांगल्या पद्धतीने केलेले दिसते. सभामंडप प्रशस्त आहे.
इथे पण एक नंदी पाहायला मिळाला. हे आहे आतील शिवलिंग. खूप सुंदर शिवलिंग इथं पाहायला मिळालं. दर्शन घेतलं.
तर या मंदिराविषयी काय काय जो आहे ते तुम्ही माहिती सगळी आम्हाला आमच्या चॅनलवर सांगा.
मी खंबाळे गावचा रहिवासी मारुती शंकर भोसले असून या त- मंदिराविषयी तुम्हाला एक माहिती देत आहे. हे मंदिर पुरातन काळापासून एक तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वीचं मंदिर, जुनं मंदिर होतं इथं. हे नेरली, कडेगाव आणि शिवाजीनगर आणि खंबाळे या गावच्या शिवर असल्यामुळे या मंदिराला चौरेश्वर नाव पडलेलं आहे. आणि हे मंदिर खंबाळे गावच्या पूर्वेस एका उंच टेकडीवरती आहे. या मंदिराचा इतिहास पाहिला तर पूर्वी ह्या मंदिर या मंदिराच्या ठिकाणी एक चोरखडी म्हणून प्रसिद्ध खडी होती आणि येथील खंबाळे गावच्या एक जुन्या नागरिकांनी, एक पूर्ण पूर्वजांनी इथं एका खंबाळे गावातल्या ज्ञानू पाटील म्हणून भोसले पाटील यांच्या स्वप्नात येऊन सांगितले की या चोरखडीवरती एक शिव आपले हे श- पिंड आहे, शिवपिंड आहे, ती खोदून पाहावी असं स्वप्नात आल्यानंतर येथील खंबाळे गावातील पूर्वजांनी चार पाच जणांनी इथं खोदकाम केलं असता इथे स्वयंघोषित अशी पिंड सापडली. आणि पिंड सापडल्यानंतर मग इथल्या गावातील पूर्वजांनी एकत्र येऊन एक छोटंसं मंदिर बांधलं.
तर आता वरती येता येता यांच्याशी गाठ पडली आणि मग त्यांनी बरोबर चांगली आपल्याला आपल्याला माहिती सांगितली. तर आपल्याला हे एम एस सी बीमध्ये कार्यरत आहेत, आपल्याला जीर्णोद्धार किंवा आपण स्वतः येऊन इथं करता, तर त्याविषयी थोडीशी माहिती जाणायला आवडेल.
अ, आमच्या गावातील नानासाहेब भोसले सर, बा- मी वैयक्तिक स्वतः मारुती भोसले एम एस सी बीमध्ये सर्व्हिसला आहे आणि गावातील अजून दोन तीन व्यक्ती असे एकत्र येऊन आम्ही ठरवलं की ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे.
हम्म.
अतिशय जुन्या काळातलं मंदिर आहे, तोडफोड केल्यामुळे जीर्णोद्धार होणं गरजेचं आहे. इथं भाविक येतात जातात, त्यांना धोका होऊ नये म्हणून आम्ही हे मंदिर पूर्ण उतरून दुसरं मंदिर बांधण्याचा विचार केला. हे मंदिर हे वन खात्याच्या गट नंबर दोनशे पासष्टमध्ये येत असल्यामुळं याला बऱ्याच प्रकारच्या परवानगी लागतात म बांधकाम करण्यासाठी.
बरोबर.
तरीसुद्धा आम्ही गावानं एकत्र येऊन बाबा लोकवर्गणीतून या चार पाच गावात खेडे आहेत, या आसपासचे कडेगाव, शिवाजीनगर, नेरली, कोतावडा, अपशिंगे आणि सुरली या पाच सहा गावामधून ग्रामस्थांनी आम्हाला भरपूर प्र- प्रकारची मदत देणगी स्वरूपात, कोणी इथे आमच्या गावचे संतोष भोसले म्हणून एक क्रेशर मालक आहेत, त्यांनी पूर्ण खडी वाळू काय लागणारे सगळे वस्तू ते आम्हाला पोच केल्या.
बर.
या मंदिरावरती येण्यासाठी रस्ता, अ, अरुंद होता किंवा चांगला नव्हता. तो रस्ता जे सी पीच्या सहाय्याने कडेगावातील दोन दानशूर व्यक्तींनी इथं रस्त्याचं काम करून दिलं आम्हाला आणि इथं वाहन येण्याची सोय करून दिली. त्यामुळे आम्ही इथं वरती सगळ्या मटेरियल घेऊन येऊ शकलो आणि या मान बा मंदिराचं बांधकाम आम्ही दोन वर्षात पूर्ण केलं. तसेच या मंदिरासाठी अनेक गावातील अनेक लोकांनी, या आसपासच्या सर्व बाहेरच्या लोकांनी इथं ज्यांची श्रद्धा आहे ती लोकं येतात, इथं देणगी देतात आणि त्या देणगीच्या स्वरूपातनं आम्ही एका बँकेत खाते खोलून त्या खात्यावरती ती देणगी जमा करतो आणि त्यातून खर्च होईल तो आम्ही खर्च करून हिशोब ठेवतो. अजून या मंदिरातला मंदिरात कुठलेही ट्रस्ट झालेला नाही, परंतु आम्ही आपलं वैयक्तिक गावातील चार पाच गावातील लोक एकत्र येऊन हे मंदिराचं काम करतोय. परंतु अजून भविष्यात चांगल्या प्रकारे पर्यटन स्थळ होण्यासाठी इथं झाडं लावण्याची गरज आहे. झाडं आत्ता एक शंभर दीडशे झाडं लावलेले आहेत आणि या विहिरीला पाणी कमी असल्यामुळे इथल्या माझ्या वैयक्तिक शेतातील विहिरीमधून अठ्ठावीसशे फूट पाईपलाईन टाकून आम्ही या विहिरीत पाणी आणलेलं आहे व ठिबकद्वारे या वृक्ष जगवण्याचं काम करत आहोत. या पाईपलाईनसाठी कडेगावातले आनंद सेल्स म्हणून आहेत देशमुखे, यांनी पूर्ण पाईपलाईनचा खर्च आणि मोटरचा खर्च त्यांनी दिला. अशा प्रकारे सर्व गावातील लोकांची मदतीनं हे काम चालू आहे. इथून पुढच्या काळात इथं अजून मोठ्या प्रमाणात काम करायचं आहे. तरी येणाऱ्या काळात या पाच सहा गावातील सर्व ग्रामस्थांनी किंवा इतर बाहेरच्या लोकांनी मोठ्या थोर देणगीदारांनी मदत करून हे जास्तीत जास्त मोठं पर्यटन स्थळ कसं होईल याच्याकडं लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे.
मित्रांनो, तर मंदिर पाहून झालं आपलं आणि त्याबरोबर मंदिराच्या या साईडला तुम्ही ते पाहू शकताय, ही विहीर आपल्याला दिसते. आणि आता मे संपलाय म्हणजे जून आहे, तरी पण या विहिरीमध्ये पाणी आहे. आणि महत्त्वाची गोष्ट या ती मगाशी आपल्याला ते भोसले साहेबांनी जी सांगितली की समजा आपल्याला वरती तुम्ही जी बघू शकता केवढं खाली पठार आहे, त्या पठारावर हा उंच एक टेकडी आहे आणि टेकडीच्या वर आपल्याला इथे विहीर खोदल्या आणि विहिरीत आपल्याला पाणी आहे. तर थोडं हे वैशिष्ट्यच आहे आपल्याला पाहायला मिळतं इथे. मित्रांनो, तर मंदिर बघितलं, विहीर बघितली, तर आजूबाजूचा आपल्याला परिसर बघता आहे. काही ड्रोन शॉट पण आपल्याला घ्यायचा आहे. क्लायमेट जबरदस्त झालं आहे, मागं पाठीमागे बघू शकताय. आणि छोटंसं आपल्याला वर टेकडी दिसते आणि टेकडीवरती छोटीशी जागा आहे, पण इथून दिसणारा नजारा अप्रतिम आहे, बघण्यासारखा आहे. आणि पावसाळ्यात तर इथलं दृश्य विहंगमच असणार आहे. आपल्याबरोबर आबी आलाय, आबी आणि मी आलोय दोघं. आणि बऱ्याच दिवसापासून माझा प्लॅन होता की हे मंदिर कॅप्चर करायचं आणि हे मंदिर आपण एक्सप्लोअर केले. सो इथून दिसणारा नजारा पाठीमागे तुम्ही पाहू शकताय.
शिवाय वरचं क्लायमेट ब्लूइश झाल्यामुळे तर अजून भारी वाटतं. मित्रांनो, जर इथनं दृश्य तर काही अप्रतिमच दिसतंय, तर इथून क्लायमेट जर मस्त असेल तर आपल्याला इथं काय काय दिसतंय, तर आपण एका बाजूला बघू शकता तर आपल्याला सदाशिवगड दिसतोय. स्पष्ट वातावरण असेल तर आपल्याला भूषणगड दिसतोय. भूषणगडचं जर मागे सरळ बघितलं तर आपल्याला यमाई देवी दिसते आपल्याला. त्याचबरोबर या साईडला डोंगराई देवी आणि एकाच बाजूला आपल्याला चौरंगीनाथ आपल्याला बरेच ठिकाणी इथून आपण दिसू शकतात. सो पावसाळ्यात तुम्ही इथे याच. शिवाय इथलं आता सध्या हिरवळ आत्ताशी यायला लागलं थोडंसं. पावसाचे काल दोन तीन दिवसापूर्वी इथे पाऊस पडलाय, तर पावसामुळे थोडंसं आपल्याला इथे काही दिवसांना हिरवळ येईल, त्यामुळे इथलं वातावरण तर जबरदस्त असणार आहे. मित्रांनो, नक्की इथे भेट द्या, का जास्त लांब नाही, karad विटा रोडला येणारं शिवाजीनगर एम I D सीपासून थोडंसं वर आहे. रस्ता थोडासा खराब आहे पण ट्रॅक होईल तुमचा, जास्त वर नाही, चालत येऊ स्पष्ट येऊ शकता तुम्ही. सो बघू आता थोडंसं आपण मस्त ड्रोन शॉट घेऊ, काय काय आपल्याला पाहायला मिळते ते बघूया.
ॐ नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अम्बिकापतय उमापतये पशुपतये नमो नमः.
रितेश, आता आपण या स्पॉटला आलो. या ठिकाणी यायचं म्हणलं तर कुठल्या बाजूने यायचं किंवा कुठून किती किलोमीटर अंदाजे आपल्याला karad म्हणा किंवा कडेगाव किती अंतर?
तर आपल्याला सोपा मार्ग आपल्याला कराडहूनच पडतोय. म्हणजे तुम्ही कुठून जर आला तर आपण कराडमध्ये यायचं, कराडवरनं आपण सुरली घाटातून वर चढलं म्हणजे विटा रोडला चांगला रस्ता आहे, तिथून आपल्याला शिवाजीनगर एम I D C लागते. शिवाजीनगर एम I D सीपासून डाव्या उजव्या साईडला असं वरती डायरेक्ट आपण ह्या लोकेशनला येतो.
लोकेशनला येतो. आता ज्या रूटनं आपण आलो ती क्लिअर दिसते.
हायवेवरनं हे मंदिर क्लिअर दिसतंय. त्याच्यानंतर दुसरा मार्ग आहे तो डायरेक्ट खंबाळे जे गावाचा आहे, खंबाळे औंध, तिथून आपण येऊन त्या डायरेक्ट या कच्च्या मार्गापर्यंत येऊ शकतो आणि कच्च्या मार्गातून इथं वरती यायचं.
हां,
रस्ता थोडासा खराब आहे, म्हणजे काय होतंय रस्ता केलाय पण थोडासा कच्चा असल्यामुळे आपण गाडी फोर व्हीलर शक्यतो येण्याचा टाळू शकतो, आपण चालतच या, पण जिथंपर्यंत जाऊ शकते हां तिथंपर्यंत येऊ शकतो.
चालत किंवा टू व्हीलर, जे हाईटवाले टू व्हीलर पाहिजे
बरं, अशा रीतीने इथं मार्ग आहे. मंदिर आपण बघितलं, ड्रोन शॉट वगैरे घेतलं, जबरदस्त एकदम ड्रोन शॉट झालं. आणि महत्त्वाचं क्लायमेट जे पावसाळ्याच्या अगोदरचं जे लोकेशन असतं ते आपल्याला पाहायला मिळालं.
ते आपल्याला पाहायला भेटलं.
तर मंदिर पाहिलं, त्यामुळं आपल्याला इथे जे भोसले साहेब भेटले त्यांनी आपल्याला इथं माहिती दिली.
मंदिराशी काय जी प्रचलित आहे ही आपल्याला सांगितली. तर शक्यतो कधीही pavsala चालू झाला तर नक्की तुम्ही आपल्या बकेट लिस्टमध्ये हे मंदिर ठेवा. खूप सुंदर मंदिर आहे आणि लोकेशन तर पाहायला तुम्ही नक्कीच इथे यायचं. तर मित्रांनो, अजून एक ठिकाण आपण आडवाटेचं एक्सप्लोअर करून झालंय. तर असेच व्हिडिओ मी कायम बनवत असतो. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशी काही लोकेशन तुम्ही आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा एक आडवाटेची भटकंती घेऊन. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.